हे षडयंत्र अनिल पवारने केलेलं आहे. तर माझं म्हणणं आहे की जे हे जे दोन्ही आमदार आहेत आणि भाजपाचे जे खासदार आहेत यांनी स्वतः जाऊन आता मुख्यमंत्र्यांना पत्र द्यावं आणि अनिल पवारने हे षडयंत्र रचलं वसईमध्ये म्हणून त्यांना ताबडतोब सस्पेंडची मागणी करण्याचं आणि त्याला जेव्हा सस्पेंड करणार, अनिल पवार जेव्हा निलंबित होतील सेवेमधून तेव्हा वसईतल्या जनतेला आणि गास गावातल्या जनतेला खरा न्याय मिळेल असं माझं त्यांच्याकडे मागणी आहे.
से पाँच सौ रुपया हमको एडवोकेट सर को देना है। से पाँच सौ रुपया हमको एडवोकेट सर को देना है। पाँच सौ रुपया हमको एडवोकेट सर को देना है।
म्हणजे एखाद्यावर पीडित माणूस असतो त्याच्यात मग त्याच्यात जर असं जर पैसे मागत असतील तर हे जे माननीय न्यायालयाच्या पुढे जर आलं, माननीय न्यायमूर्तीच्या पुढे आलं तर हा फार गंभीर विषय आहे. किंवा एखादा याचिकाकर्ता जातो याच्यामध्ये जनहित याचिका तर ते त्याच्यामध्ये लार्ज पब्लिकचा इंटरेस्ट असतो. मग तुम्ही लार्ज पब्लिकच्या इंटरेस्ट मध्ये असं जर लोक पैसे जर मागता म्हणजे तुम्ही कुठे तर न्यायालयाला चुकीच्या न्यायालयाच्या खांद्यावर बंदूक ठेवून कुठे तर पैसे कमवण्याचे साधन करत आहात.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. गास गावातील आरक्षण जे काही डम्पिंग ग्राउंडच्या संदर्भात होतं ते आता रद्द झालेलं आहे. असं असताना पुन्हा एकदा आचोलेतील एक्केचाळीस इमारतींचा विषय मुद्द्याचा बनलेला आहे. आपण जर पाहिला तर सध्या या प्रकरणात बहुजन विकास आघाडीचे काही लोक हायकोर्टात गेलेले आहेत, काही वकील हायकोर्टात गेलेले आहेत. या सगळ्या विषयाशी चर्चा करण्यासाठी आज आपण काँग्रेसचे कायदेतज्ञ ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांच्याकडे आलो आहोत. एक पत्र Vasai Virar शहर महानगरपालिकेने व्हायरल केलेलं आहे. त्या पत्रात अनिल कुमार पवार यांनी आमदार स्नेहा पंडित दुबे, आमदार राजन नाईक आणि पालघर लोकसभा खासदार हेमंत विष्णू सावरा यांच्या प्रतिज्ञापत्राच्या वतीने गास गावातील जो काही आरक्षण आहे डम्पिंग ग्राउंडचा तो गासमध्ये न नेता ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी राहावं. आणि हे कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत अनिल कुमार पवार यांनी मान्य केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी याच्यामध्ये एक राजकारणाचा विषय समोर आलेला आहे. एक ऑडिओ क्लिप आपल्याकडे आलेली आहे. एक विजय महेश्वरी नावाचा व्यक्ती वकिलांना पैसे देण्यासाठी एक्केचाळीस इमारतीच्या रहिवाशांकडनं पाचशे रुपयाची मागणी करतोय. जर बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांनी या सगळ्या गोष्टींचा विडा उचलला असेल तर मग हे पैसे कोणाच्या नावाने मागितले जातात? एक वकील जर ही याचिका दाखल करत असतील तर मग पैसे कशासाठी मागितले जातात? या सगळ्या विषयाशी चर्चा करणार आहोत आपण. आपल्या सोबत यावेळेला या विषयावर चर्चा करण्यासाठी जिमी गोन्साल्विस स्वतः आहेत. जिमीजी, Top ten Maharashtra News मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
ते पण स्वागत.
एक तुमच्यासाठी दिलासादायक बातमी आलेली आहे की गासातला जे डम्पिंग ग्राउंडचा विषय आहे तो आता संपलेला आहे. Dumping ground ज्या ठिकाणी होता त्याच ठिकाणी होणार असं नमूद त्या पत्रामध्ये केलेलं आहे आणि यासाठी कुठे ना कुठे आमदार राजन नाईक आणि स्नेहा पंडित खासदार यांनी चांगली भूमिका घेतलेली आहे. तुमचं काय मत आहे सर्व विषयावर?
तर त्यांची जी भूमिका आहे त्याचं आपण स्वागतच करतोय. आपण जनतेच्या हितासाठी एखाद्या लोकप्रतिनिधी जर चांगली भूमिका घेत असेल तर त्यांचं आपण स्वागत केलेलं पाहिजे. पण ह्या विषयाला जेव्हा आपण वाचा फोडला, मला वाटतं तुम्ही माझ्याकडे आले, सव्वीसला हा पत्र जेव्हा बाहेर आला आणि सत्तावीसला आपण मला वाटतं इंटरव्ह्यू दिली, त्यानंतर अठ्ठावीसला त्यांनी काय तर पत्र दिलेलं होतं. तर हे पण एक खेदाची गोष्ट आहे की ते आमदार असताना आणि शास म्हणजे त्यांच्या पार्टीचा पक्षाचा आज मुख्यमंत्री आहे, सरकार आहे, तरी अनिल कुमार पवारनी ही अधिसूचना काढलेली होती. आता ती जेव्हा अनिल कुमार पवारनी अधिसूचना काढली तर त्या अधिसूचनेमध्ये बघा त्यांनी सांगितलंय की दोन हजार दहाच्या महापालिका गठीतनुसार आणि महानगरपालिकेच्या क्षेत्राकरता माझा अधिकार प्राप्त झाले. वेळ दोन हजार अकराला गावं काढलेली आहेत, एकोणतीस गावं, त्यांनी ते सगळं हे षडयंत्र अनिल पवारने केलेलं आहे. तर माझं म्हणणं आहे की जे हे जे दोन्ही आमदार आहेत आणि भाजपाचे जे खासदार आहेत त्यांनी स्वतः जाऊन आता मुख्यमंत्र्यांना पत्र द्यावं आणि अनिल पवारने हे षडयंत्र रचलं वसईमध्ये म्हणून त्यांना ताबडतोब सस्पेंडची मागणी करण्याचं, आणि त्याला जेव्हा सस्पेंड करणार, अनिल पवार जेव्हा निलंबित होतील सेवेमधून, तेव्हा वसईतल्या जनतेला आणि गास गावातल्या जनतेला खरा न्याय मिळेल असं माझं त्यांच्याकडे मागणी आहे. ती त्यांनी जर पुरे केली तर अजून त्यांचं आपण स्वागत करू. आता राहिला प्रश्न, तुम्ही सांगितलं की ते परत आचोळ्याला गेलेलं आहे, तर तिथे पण खूप वाद आहे. आता मागेच या बाबतीत तुम्ही माझी इंटरव्ह्यू घेतलेली, याचिका फाईल झालेली घाईघाईमध्ये, आणि काही पक्षाचे लोक सांगत होते की आम्ही हे हे सगळं केलेलं आहे. तेव्हा मी याचिकाकर्त्यावर प्रश्न उपस्थित केलेला होता, कारण याचिकाकर्ता आजपर्यंत कुठे वसईच्या सामाजिक जीवनामध्ये किंवा असे पब्लिक इश्यू घेतोय असं कधी झालेलं नव्हतं. आता तुम्हीच सांगताय की असं व्हिडिओ क्लिप आलेले आहे.
मी तुम्हाला दोन मिनिटं थांबवतोय कारण आपण ती जी काय ऑडिओ क्लिप आहे ती ऐकूया.
या या
मी तुम्हाला ती ऑडिओ ऐकवतोय, ऐका.
नमस्कार Vijay Lakshmi Nagar के रहवासियों को मेरी तरफ से। मैं पहली बार ये ग्रुप में बोल रहा हूँ। मैं विजू बोल रहा हूँ, विजय माहेश्वरी। शायद से कुछ लोग मुझे नाम से जानते हैं। मैं सबको ये बताना चाहता हूँ कि हाई कोर्ट में पेपर जमा करना है तो हमें एडवोकेट की ऑफिस पे सारे पेपर जमा करना है। लाइट बिल हो गया, उसकी जेरोक्स चाहिए, हार्ड कॉपी कोई मतलब ऐसा कुछ भी नहीं चाहिए, सबकी जेरोक्स चाहिए। घर पट्टी हो गई, लाइट बिल हो गया, घर का एग्रीमेंट हो गया, और जिसके नाम पे एग्रीमेंट है उसका आधार कार्ड की जेरोक्स, मतलब सारी जेरोक्स ही चाहिए।
तो आप ये कलेक्ट करके आपके जो भी बिल्डिंग के चेयरमैन सेक्रेटरी जो दो जने होते हैं उनको दे दीजिए और एक घर से पाँच सौ रुपया हमको एडवोकेट सर को देना है, जो हमारे लिए सब कुछ कर रहे हैं।
आपण ऑडिओ ऐकली, याच्यामध्ये पाचशे रुपयाची मागणी केली जाते. गेल्या काही दिवसांपूर्वी ही सगळी लोक बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा Hitendra Thakur यांच्याकडे गेले होते. माजी महापौरांनी त्यांना शब्द दिला होता. जर असं असताना देखील जर पाचशे रुपयाची मागणी केली जाते तर माझ्या अंदाजे तिकडे जे अधिकृत जे काही रहिवासी आहेत, जे पात्र आहेत, ज्यांची नोंदणी आपल्याकडे आहे, ते जवळजवळ अठराशे ते एकोणीसशे लोक आहेत. मग हे पाचशे रुपये जर मागितले जातात तर हे कुठे ना कुठेतरी राजकारण नाहीये का? इथे कुठेतरी त्या रहिवाशांची दिशाभूल केली जात नाही का? तुमचं काय मत आहे याच्यावर?
नाही, याच्यात राजकारण, रहिवाशीची दिशाभूल खूप लांबचा विषय आहे. ही याचिका जी फाईल झालेली आहे ती सामान्य याचिका नाही, ही जनहित याचिका आहे. म्हणजे घटनेमध्ये तशी P I P public interest litigation म्हणजे लोक जेव्हा लोकांसाठी कोणतरी न्याय मागायला जातो, जनतेचा विषयावर प्रश्न आहे आणि त्याच्यामध्ये जेव्हा याचिका करतात आणि वकील जेव्हा अपियर होतात तेव्हा ते जनतेसाठी अपियर होतात, म्हणजे एखाद्यावर पीडित माणूस असतो त्याच्यात. मग त्याच्यात जर असं जर पैसे मागत असतील तर हे जे माननीय न्यायालयाच्या पुढे जर आलं, माननीय न्यायमूर्तीच्या पुढे आलं, तर हा फार गंभीर विषय आहे. हा गंभीर विषय असा आहे की तुम्ही जेव्हा एखादा याचिकाकर्ता जातो याच्यामध्ये जनहित याचिका तर ते त्याच्यामध्ये लार्ज पब्लिकचा इंटरेस्ट असतो. मग तुम्ही लार्ज पब्लिकच्या इंटरेस्ट मध्ये असं जर लोक पैसे जर मागताय म्हणजे तुम्ही कुठे तर न्यायालयाला चुकीच्या न्यायालयाच्या खांद्यावर बंदूक ठेवून कुठे तर पैसे कमवण्याचे साधन करत आहात. त्यामुळे हे एकूणच चुकीचं दिसतंय कायदेशीर.
आपण जर पाहिलं तर या प्रकरणात आधीच कैलास पाटील सुप्रीम कोर्टात गेले होते. सुप्रीम कोर्टात त्यांनी खूप मोठी लढाई लढली, त्यांनी आंदोलनं केले, मोर्चे काढले. या सगळ्या यंत्रणेमध्ये जेवढा खर्च होता तो आजपर्यंत कैलास पाटील यांनी कोणाकडनं पैसे मागितले असा एकही बाब पुढे आलेली नाही. असं असताना ज्या ज्या वेळेला सगळ्या गोष्टी घडल्या, कोणीतरी या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक प्री प्लॅन केलेलं दिसून येतं. म्हणजे कुठेतरी कैलास पाटलांना बदनाम करण्याचं कट कारस्थान होतं. कैलास पाटील बाजूला झाले, आता पैसा लागतोय तर पैसा खर्च केला जातोय, तर जर पैसा मागत जर लोक मागत असतील तर या बाबतीत तुमचं काय मत?
नाही, हे चुकीचंच आहे ना. जेव्हा आपण लोकांसाठी लढतोय, मी ती सुप्रीम कोर्टाची ऑर्डर पाहिलेली आहे, त्याच्यामध्ये त्या एरियातले जे हे होते कोणते रजिस्टर सोसायटीज होत्या त्या आठ दहा पंधरा सोसायटी सुप्रीम कोर्टामध्ये गेले, म्हणजे ते रहिवासी स्वतःसाठी गेलेले.
हा, मग तो जो काही खर्च होता तो संपूर्ण खर्च कैलास पाटलांनी केला.
हा, पण कैलास पाटीलने केलं असेल आणि त्यांना मदत करत होते राजकीय आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून.
हो,
आणि या ही जी जनहित याचिका आहे याच्यामध्ये बहुजनवाले काय तर मध्ये आलेली होती, मग ही जनहित याचिका होती, त्यांचा काही तिथे संबंध नव्हता. आणि ती ऑर्डर म्हणजे कोर्टात पी एल फाईल करून कोर्टाच्याकडून ऑर्डर घेऊन, म्हणजे इन्स्ट्रक्शनची ऑर्डर घेऊन जर पैसे मागत असतील तर हे शंभर टक्के चुकीचंच आहे ना. ही जनतेची जे हे आहे फसवणूक आहे, पण न्यायालयाची पण फसवणूक आहे ना.
जनहित याचिका जेव्हा होते तेव्हा पैसे वगैरे असं कोण मागत असेल तर माननीय न्यायालय याच्यामध्ये स्ट्रिक्ट ऍक्शन घेऊ शकते याचिका.
उद्या काय होईल? उद्या उद्याची तारीख आहे, उद्या तुम्हाला काय वाटतं कोर्टात काय आर्ग्युमेंट काय होतील?
ना त्याची मी ऑर्डर तुम्हाला मागे वाचून दाखवलेली होती ना, त्याच्यामध्ये फक्त ज्या महापालिकेच्या वकील होत्या त्यांना फक्त कमी पिरियड त्यांना मिळालेला होता, म्हणून त्यांनी महापालिकेकडून इन्स्ट्रक्शन घेण्यासाठी वेळ मागितला होता. तर आता उद्या त्यांना काय इन्स्ट्रक्शन देतात, आता आयुक्तांनी सगळं केलेलंच आहे, आपण त्यांच्या मागोमाग आहोत. या सगळ्या गोष्टीवर आमचं बारीक लक्ष आहे. मी प्रत्येक पेपरचा कागदपत्राचा अभ्यास करतोय, प्रत्येक कांगावी याच्यातला अभ्यास करतोय. आपला त्याच्यातला उद्देश असा आहे की या ज्या एक किती टोटल एकेचाळीस बिल्डिंग एका एकेचाळीस इमारतीमध्ये जे अठराशे दोन हजार लोक जे राहत होते, जे बेघर झालेले आहेत, त्यांना त्याच जमिनीवर उद्या जाऊन कसं घर मिळेल हे आपला त्याच्यात, कारण आता इमारती तर तुटलेला आहे, प्लॉट तर वेकंट झालेला आहे, तर तो प्लॉटवर उद्या इमारती बांधून त्यांना तिथे कसा हक्क त्यांचा प्रस्थापित होईल याच्यासाठी आपली त्याच्यात भूमिका आहे आणि आपण सगळ्या गोष्टीवर वॉच ठेवून आहे.
एक्केचाळीस मग. पण आपल्याला एक सूत्रांकडनं माहिती मिळालेली आहे, आता ही माहिती अधिकृत असेल किंवा नसेल ती उद्याच कळेल. जे ॲफिडेव्हिट उद्या महानगरपालिका देणार आहे त्या महापालिकेच्या ॲफिडेव्हिटमध्ये महानगरपालिकेचे आयुक्त असं नमूद करणार आहे आहेत की एक तर Vasai Virar शहर महानगरपालिकेकडे तशी कोणतीही तरतूद नाही आहे पुनर्वसनाची आणि Vasai Virar शहर महानगरपालिकेची तितकी ऐपत देखील नाही. हेच कोर्टाला सादर झाल्याच्या नंतर या सगळ्या विषयावर कोर्टाची काय भूमिका असू शकते?
म्हणून तर मी सांगतोय ना की आम्ही का मी आणि विजय पाटील याच्यात का थांबलेलो आहोत की सगळ्या बाबी पहिल्या पुढे येऊ दे, सगळ्या बाबी पुढे येऊ दे. मग आता आजपर्यंत जे ऑफिसर याच्यात इन्व्हॉल्व होते, जे लँड माफिया इन्व्हॉल्व होते, जे इलिगल बिल्डर इन्व्हॉल्व होते, त्या सगळ्यांच्या प्रॉपर्टी अटॅच करून सगळ्या गोष्टी आणून त्यांना कशा यांना न्याय मिळवला जातील बाधितांना, त्याच्यासाठी आम्ही एक रिट पिटिशन दाखल, आम्ही एक पी एल फाईल करणार ना मी आणि विजय पाटील. पण आम्ही याच्यामध्ये काय बघतोय, सगळ्या बाजूचे कांगारे बघतोय. प्री मॅच्युअर स्टेजला कोर्टात जाणं योग्य नाही, कारण आता कसं ते तर आयुक्त बरोबरच सांगतात, त्यांच्याकडे अधिकारच नाही, तशी कोणती रिहॅबची त्यांच्याकडे प्रोव्हिजनही नाही, फायनान्शियल त्यांची काय कॅपॅसिटी
आणि तसा उल्लेख तसा उल्लेख हितेंद्र ठाकूरांनी पण केला, कारण हितेंद्र ठाकूरांनी त्यात सांगितलं स्पष्ट भाषेत, कारण पस्तीस वर्ष ज्या राजकारण्यांनी राज्य केलेलं त्याला एवढी गोष्ट तर माहिती असणार, तर त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे की उद्या जर महानगरपालिका किंवा राज्य सरकारने असं सांगितलं की आमच्याकडे नाही तर काय करणार, कोर्ट काय जबरदस्ती करणार?
माहिती आहे. तर कोर्ट कसं जबरदस्ती करणार? पण ज्यांच्यामुळे ही गोष्ट झाली त्या संबंधित लोकांवर आरोप ठेवून त्यांच्याकडून पैसे वसूल करून त्यांना द्यायची तरतूद कायद्यामध्ये आहे ना. आता काल बघा ते माधवी बुचच्या बाबतीत एक अँटी करप्शन ब्युरोचं सेबीचं ते विषय आलाय हायकोर्टामध्ये, ते एफ I R launch झाली अँटी करप्शन, त्याला स्थगिती देण्यात आली. आणि हे सगळं आता ह्या लेवलला आहे. एखादा फ्रॉड जेव्हा होतो किंवा एखादा पद्धतशीर म्हणजे मोडस ऑपरेंडी क्राईम होतो, तर त्याच्यामधल्या गोष्टी आस्ते आस्ते बाहेर येतात ना. हा पब्लिक इन लार्ज फ्रॉड आहे ना. याच्यात दोन हजार लोक, दोन हजार लोक, मग यांना त्याच्यात ज्यांनी नोटरी केले ते नोटरी, याच्यात ज्यांनी अग्रीमेंट केले ते वकील, ते जमिनीचे टी आर चे जे अधिकारी आहेत ते, महसूलचे अधिकारी, तलाठी, महापालिकेचे अधिकारी, सिडकोचे अधिकारी, मग हे बिल्डर, म्हणजे तिथे हे सगळे वीज पुरवठा देणारी सगळी लोक, नंतर इलेक्शन कमिशनसाठी काम करणारी, वोटिंग लिस्ट करणारी सगळे लोक, तलाठी, हे सगळे हा कसा हा मोठा फ्रॉड आहे ना. आज तुम्ही सांगितले ती जर जमीन आज दहा का पंधरा एकर, मला काय आयडिया नाही किती एकर असेल, तर आज ती पाचशे हजार करोडची जमीनच झाली ना तिथे. जर म्हणजे हा जो आता तुम्ही सांगितलंय अठराशे कुटुंब आहेत, अठराशे कुटुंबाने एकाने जर पाच लाख रुपये दिले असतील तर आज किती पैसे झाले ते तुम्ही मोजा ना. आज पाचशे रुपये वकिलीसाठी ते मागतात, पाचशे इंटू अठराशे किती पैसे झाले साहेब? म्हणजे पाचशे रुपये जरी एका कुटुंबाचे पकडले तर पाचशे रुपये इंटू अठराशे म्हणजे पैसे किती झाले आणि कशाने चाललाय. म्हणजे कसं आहे की वाहत्या गंगेमध्ये हात धुण्याचा हा प्रयत्न आहे. एखादा आपल्या मराठीत म्हण आहे ना, मृताच्या टाळूवरचं लोणी खाणारे हे सगळे आहेत. आणि ह्याच्या ह्या सगळ्यामध्ये आम्ही सगळं काम करतोय आणि फार डिफिकल्ट आहे हे काम करणं, कारण आपला उद्देश ह्या लोकांना मदत करण्याचा असतो, पण आपल्यासोबत असणारा जो माणूस आहे तो नक्की काय करेल हे आपण सांगू शकत नाही. आता कसं राजकीय जीवनामध्ये मी आणि विजय पाटील आम्ही दोघांचा आम्ही एकमेकावर आमचा विश्वास आहे. आता तुम्ही कैलास पाटलांचं नाव घेतलं, ते आमच्यासोबत काही काळ काँग्रेसमध्ये पण होते, आमचे जनरल सेक्रेटरी होते, त्यांचा मी काही प्रमाणात भरोसा घेऊ शकतो. ते चांगल्या घरातले आहेत, विरारचे आहेत, आगरे सेनेचे प्रमुखांचे ते जावई आहेत, खानदानी व्यक्ती आहेत. पण आता बाकीच्या लोकांचा आपण कसं काय हे घेणार राजकारणातल्या लोकांचा? तेच आता बघा नाही, पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन घाई घाई दाखल झाली, आता आयुक्त सांगणार आहे, मग तो अभ्यास न करता झालेला हा सगळा विषय आहे. आता त्याच्यात पैसे मागितले जातात. आता ते जे बाधित लोक आहेत, एक तर ते बेघर झालेले आहेत, त्यांना बिचारांना आज रस्त्यावर आहेत. आज त्यांची परिस्थिती काय असेल, त्यांची मुलं दहावी बारावीची परीक्षा चालू आहे, कुठे काही लोक टेंटवर राहतात. मागे काय सुहास बिरारेंनी एक बातमी केलेली की कोणत्या तर लेडीज, जी मुस्लिम लेडीज होती, तिचा काय प्रॉब्लेम आलेला, तिचा मदतीचा सोशल मीडियावर आव्हान होतं. अशा वेळेला तुम्ही त्यांच्याकडून पाचशे रुपये घेणार आणि गरजवंतांना अक्कल नसते साहेब, गरजवंतांना अक्कल नसते.
बरोबर आहे.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि याच्यात आम्हाला काम करतो आणि आम्ही कुठे चुकीची म्हणजे आमच्याकडून काय चुकी होत नाही, पण आम्ही जर विदाऊट अभ्यास, विदाऊट पेपर जर काय गोष्ट केलं तर उद्या आमच्यावरही आरोप होतील ना. म्हणून आम्ही मार्केटमध्ये कसं असतं की आम्ही राजकीय सामाजिक जीवनात आम्ही बेदाग आहोत आणि आम्ही या कुठेही म्हणजे जनतेला आम्ही मदत करताना सगळ्या गोष्टीचा, सगळ्या पेपरचा, कारण मी स्वतः वकील आहे, मला तिसऱ्याकडे जायला लागत नाही, त्यामुळे सगळ्या गोष्टीचा विचार करून अभ्यास करून मग आम्ही त्याच्यात डिसिजन.
धन्यवाद जिमीजी, चांगली माहिती दिलीत तुम्ही.
आपण जर पाहिलं तर गास गावातील डंपिंग ग्राउंड आता आचोलेच्या एक्केचाळीस इमारतींवरतीच होणार आणि त्यासाठी कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही आमदारांनी आणि खासदारांनी प्रयत्न केलेला आहे, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. परंतु कुठे ना कुठे पुन्हा एकदा एक्केचाळीस इमारतींचा विषय पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे, तो म्हणजे विजय महेश्वरी या व्यक्तीने या रहिवाशांकडनं पाचशे रुपयाची मागणी केलेली आहे. जर जनहित याचिका दाखल झालेली आहे तर पाचशे रुपये कोणासाठी मागितले जातात याचा विचार कुठे ना कुठे बहुजन विकास आघाडीचे जे ते नेते आहेत त्यांनी केला पाहिजे. अशी जर का लोकांची दिशाभूल होत असेल तर हे कुठे ना कुठेतरी चुकीचंच आहे, कारण आधीच ती लोक संकटात सापडलेले आहेत, त्यांच्या घरावरचं छत गेलेलं आहे आणि त्यात जर कोणतरी वकिलांच्या नावाने त्यांच्याकडनं पाचशे रुपये मागत असेल तर त्यांना देव देखील माफ करणार. या सर्व विषयी आपल्या सर्वांना काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. एक्केचाळीस इमारतीतील प्रत्येक बातमी आम्ही आपल्याला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top ten Maharashtra news, Vasai Virar.